नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रभू श्रीरामांची बहीण. असं काय घडलं की प्रभू श्रीरामाची बहीण आजही अनेकांना ठाऊक नाही? आदर्श भावंडांचा दाखला द्यायचाच असेल तर ram लक्ष्मणाची जोडी असं म्हटलं जातं. एकमेकांवर जीवापाड प्रेम करणारे, वनवासासारख्या कठीण प्रसंगातही राजवैभव सोडून एकमेकांचा आधार बनणारे ram लक्ष्मण हे भाऊ कसं असावं याचं प्रतीक आहे. अर्थात रामायणात ram लक्ष्मणाच्या खांद्याला खांदा भिडवून उभे राहणारे भरत शत्रुघ्न यांचे महत्त्वही अनन्यसाधारण आहे. एकंदरीत अयोध्येत वावरणाऱ्या या चारही भावंडांनी रामायण व्यापून टाकलं. मात्र या चार भावंडांच्या बहिणीबाबत फारसं बोललं जात नाही. प्रभू श्रीरामांची एकुलती एक बहीण कायमच रामायणाच्या कथेपासून आणि भक्तांच्या श्रद्धेपासून दूर राहिली. असं का? कोण होती ही बहीण? रामाच्या बहिणीची नेमकी कथा काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर ही कथा तुम्ही ऐकायला हवी. रामायण म्हटलं की अनेक व्यक्तिरेखा आपल्या डोळ्यांपुढे उभ्या राहतात. मात्र नात्यांच्या या गर्दीत रामाची बहीण शांता ही मात्र हरवली. शकुंतला असंही तिचं नाव आहे. मात्र शांता ही त्यांची ओळख अधिक आख्यायिकांमध्ये सापडते. प्रभू रामचंद्रांना बहीण आहे हेच अनेकांना ठाऊक नाही. त्यामुळे जितक्या सहजतेने रामायणातील इतर पात्र आपल्याला आठवतात तितक्याच ताकदीने शांता हे नाव मात्र आपल्याला आठवत नाही. रघुकुल वंशात ram, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशा चार मुलांचा जन्म झाला. मात्र त्यापूर्वीही दशरथ राजा आणि राणी कौसल्या यांच्या पोटी आधीच एका कन्येने जन्म घेतला होता. रघुवंश कुळातील ही सर्वात ज्येष्ठ कन्या होती. शांतेचा जन्म झाला आणि राणी कौसल्याच्या मांडीवर ती खेळू लागली. मात्र त्यानंतर पुढील तब्बल 12 वर्ष दशरथ राजाला मुलगा होत नव्हता. शांता लहान असतानाच दशरथ राजाकडे कौसल्या राणीची बहीण वर्षिणी आणि तिचे पतिदेव राजा रोमपद आले होते. दशरथ राजा आणि कौसल्या राणी यांनी त्यांचे स्वागत केले. मात्र चर्चादरम्यान राणी वर्षिणी दुःखी असल्याचं कौसल्या राणीला कळलं. विवाहानंतर अनेक वर्षे उलटली तरीही अपत्यप्राप्ती नसल्याने हेच दाम्पत्य दुःखी असल्याचं कळताच राजा दशरथाने उदार मताने आपली लाडकी लेक शांता या दाम्पत्याला दत्तक म्हणून देण्याचं जाहीर केलं.
अर्थात शांता ही मावशीच्याच घरी राहणार असल्यानं तिचे उत्तम प्रकारे संगोपन होईल याची कौसल्या राणीला खात्री होती. शिवाय या निर्णयानं आपली बहीण आनंदी राहील या विचारांनी राणी कौसल्येनं राजाच्या निर्णयाला होकार दिला आणि तेव्हापासून लहानगी शांता रोमपद राजाच्या राजवाड्यात आनंदाने नांदू लागली. अंगद देशाच्या राजा रोमपद यांच्या राजवाड्यात लाडाने वाढणाऱ्या शांतेला वेदशास्त्र, धनुर्विद्या, कला अशा वेगवेगळ्या विषयांचं ज्ञानही अवगत असल्याचं आख्यायिका सांगतात. रामायणात शांताचा उल्लेख का नाही बरं? रामायणाची कथा सुरू होते ती दशरथ राजा आणि त्याच्या तिन्ही राण्यांपासून. राण्यांना अपत्यप्राप्ती होत नसल्याच्या चिंतेपासून. शांताच्या जन्मानंतर पुन्हा एकदा आपल्या घरात बाललीला दिसू लागतील या विचारांनी दशरथ राजा आणि राणी कौसल्या यांनी आपल्या लेकीला बहिणीला दत्तक दिलं. मात्र त्यानंतर अनेक वर्ष त्यांना अपत्यप्राप्ती होत नव्हती. अशातच राणी कैकई आणि सुमित्रा यांच्याही पदरी मूलबाळ नव्हतं. राजा दशरथ यांनी शृंगी ऋषींच्या आदेशाप्रमाणे पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केला आणि त्याचेच फलित म्हणजे अयोध्येत 4 बालकांचा जन्म झाला. रामायणात या घटना सापडतात, मात्र यापूर्वी घडलेल्या घटनांचा फारसा उल्लेख नाही. त्यामुळे रामायणातील या कन्येबाबत आजही अनेकांना माहिती नाही. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.